मित्रांनो, मीन राशीचे होळी आणि होळीनंतरचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल होळीचा सण आणि होळीनंतरचे येणारे दिवस मीन राशीच्या लोकांसाठी. मीन राशीच्या लोकांसोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मीन राशीचे होळी आणि होळीनंतरचे संपूर्ण राशी भविष्य. मित्रांनो, मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला असेल. या आठवड्यात तुम्हाला शारीरिकदृष्ट्या खूप निरोगी वाटेल. आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी स्थिती मध्यम राहील. महिन्याच्या शेवटी तुम्हाला कामाच्या ठिकाणी अडथळ्यांना सामोरं जावं लागू शकतं. या महिन्यात भागीदारीत कोणतीही नवीन कामं करू नका. तुम्ही कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. अविवाहित लोकांचं लग्न या महिन्यात ठरण्याची शक्यता आहे. तुमचं वैवाहिक जीवन सामान्य राहील. मीन राशीच्या लोकांना या दिवसांमध्ये रोजगार, नवीन संधी मिळतील. या काळात मीन राशीच्या लोकांनी स्वतःची काळजी घ्यावी. आरोग्य त्यांचे चांगले राहील, परंतु आहार नीट ठेवावा. तेलकट खायचे नाही आणि व्यायाम आणि योगाला प्राधान्य द्यावे. मीन राशीच्या लोकांच्या वैवाहिक आणि प्रेमी जीवनामध्ये चांगले योग जुळून येतील आणि त्यांना खूप मोठं सरप्राईज देखील प्रियकराकडून मिळू शकतं. प्रवास करताना सांभाळून प्रवास करावा. गाडी चालवायची नाही. जर स्वतःची गाडी असेल तरी या दिवसांमध्ये चालवू नका, अपघात होण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांसाठी उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. त्यांना ध्येय साध्य करण्यास कठोर परिश्रम करावे लागतील. मेहनत केली तर तुमच्या मेहनतीला नक्कीच फळ मिळेल. त्याचबरोबर जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या पगारात वाढ होऊ शकते. हे होते मीन राशीचे होळी आणि होळीनंतरचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.